एक शिजवलेला बटाटा तसेच एक रताळं शिजवलेलं घेतलेलं आहे. तसेच आपण वरीचं पीठ आणि साबुदाण्याचं पीठ अर्धा वाटी घेतलेलं आहे. जिरे, मिरची पावडर आणि मीठ घेतलेले आहे. आता आपण बटाटा आणि रताळं किसून घेतलेलं आहे. त्यामध्ये पिठं आणि मसाले सर्व घालून घेतलेले आहेत. मीठ, तिखट वगैरे, जिरे पावडर भाजलेली. आता आपण हे सर्व छान असं मिक्स करून घेणार आहोत व त्यामध्ये 2 चमचे दही घालून घेतलेलं आहे व आपण पुन्हा मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून घट्ट असं पीठ मळून घेणार आहोत. आता हे पीठ मळलेलं आहे. त्याचा एक मोठा गोळा घेऊन आपण प्लास्टिकच्या शीटला तेलाचा हात लावून छानपैकी आपण हे थालीपीठ बनवून घेतलेलं आहे व त्यामध्ये होल करून घेतलेले आहेत. आता हे थालीपीठ आपण गरम पॅन करून त्यावरती थोडंसं तेल सोडलेलं आहे व आपण हे स्टीम देऊन 5 मिनटं घेणार आहोत. आता हे आपलं एका साईडने भाजलेलं आहे. साईडने थोडंसं तेल सोडायचं व तेल लावून घ्यायचं वरच्या बाजूला आणि साईडने छान असं सोडवून आपण पलटून घेणार आहोत. आता हे आपलं छान असं गोल्डन कलरचं थालीपीठ भाजलेलं आहे. चवीलाही खूप छान लागतं. तुम्हीही नक्की ट्राय करा रताळ्याचं आणि बटाट्याचं थालीपीठ.